shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महानगरपालिकेसाठी कचरा उचलण्याचं काम करणाऱ्या श्रीजी एजन्सीच्या तब्बल 20 लाख रुपये किमतीच्या 4 घंटा गाड्या आणि त्या गाड्यांवर काम करणारे 7 ड्रायव्हर आणि हेल्पर बेपत्ता झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली आहे. श्रीजी एजन्सी या कंपनीकडे गेल्या काही वर्षांपासून महापालिकेचा कचरा उचलण्याचा ठेका आहे. कंपनीत मॅनेजर म्हणून काम करणारे सतीश साहेबराव शिरसाट यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की कंपनीनं 2023 मध्ये 4 घंटा गाड्या खरेदी केल्या होत्या, मात्र त्यांची नोंदणी RTO कडे अद्याप झालेली नव्हती. महानगरपालिकेच्या नगररचना विभागातून एक अत्यंत महत्त्वाची चौकशी अहवालाची मूळ संचिका चोरीस गेल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी नगररचना विभागातील सहाय्यक संचालक स्नेहल चंद्रकांत यादव यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात मंगळवारी फिर्याद दिली असून अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादीनुसार सावेडीत एका भूखंड जागेमध्ये सुधारित बांधकाम परवानगी संबंधी सादर केलेल्या कागदपत्रांमध्ये संरक्षण विभागाचे बनावट NOC वापरण्यात आल्याची तक्रार करण्यात आली. अहिल्यानगर महापालिकेची प्रारूप प्रभाग रचना बुधवारी प्रसिद्ध होणार आहे. या प्रारूप प्रभाग रचनेवर 15 सप्टेंबर पर्यंत नागरिकांकडून हरकती आणि सूचना मागवण्यात येणार आहेत. दाखल होणाऱ्या हरकतींवर 16 ते 22 सप्टेंबर दरम्यान सुनावणी होणार आहे. आपला परिसर कोणत्या प्रभागात समाविष्ट झाला याची उत्सुकता नागरिकांना लागली आहे. अहिल्यानगर महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीची पूर्वतयारी सुरू आहे. त्यासाठी शासनाच्या आदेशानुसार शासनानं अहिल्यानगर पालिकेसाठी 17 प्रभाग निश्चित केले असून एका प्रभागातून 4 नगरसेवक, त्यानुसार एकूण 68 नगरसेवकांच्या जागा निश्चित केल्या आहेत. शहरातील नालेगाव परिसरातील बाळाजी बुवा विहीर ही पारंपरिक गणेश मूर्ती विसर्जनाचं ठिकाण आहे. या ठिकाणी भाविक मोठ्या संख्येनं मूर्तीचं विसर्जन करण्यासाठी येतात. महापालिका प्रशासनानं मात्र आतापर्यंत इथं काही सुविधा उपलब्ध करून न दिल्यानं मंगळवारी मूर्ती विसर्जनासाठी आलेल्या भाविकांचे हाल झालेत. शहरातील बहुतांश भाविक 3-7 दिवसात गणेश मूर्तीचं विसर्जन करतात. मूर्ती विसर्जनासाठी बाळाजी बुवा विहीर इथं भाविक येतात. इथं मात्र स्वच्छता, वीज तसंच निर्माल्य टाकण्यासाठीही मनपा प्रशासनानं आतापर्यंत व्यवस्था केलेली नाही. याबाबत मंगळवारी गणेश मूर्ती विसर्जनासाठी आलेल्या भाविकांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. तसंच या ठिकाणी अनंत चतुर्थीच्या दिवशी मोठ्या संख्येनं भाविक गणेश मूर्ती विसर्जनासाठी येणार आहेत.
नगर शहराजवळील बुऱ्हाणनगर परिसरात 1 सप्टेंबर रोजी दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये जुन्या वैमनस्यातून दोन तरुणांना मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी 4 जणांविरुद्ध भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात 2 स्वतंत्र गुन्हे दाखल झालेत. पहिल्या घटनेत अभिषेक गोरख धाडगे यानं फिर्याद दिली की दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास बुऱ्हाणनगर येथील अनिल टेलरच्या दुकानाजवळील चौकातून मोटारसायकलवर जात असताना ओंकार कैलास शेलार आणि सिद्धार्थ चंद्रकांत मेहेत्रे यांनी त्याला थांबवलं. जुन्या वादाच्या कारणावरून त्यांनी अभिषेक याला लाथाबुक्क्यांनी मारहाण करून नादी लागशील तर जीवे मारू अशी धमकी दिली आहे. या बातमीसोबत शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.